नमस्कार, मी अश्विनी आणि Ashu's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी ना मिक्स डाळीचे आप्पे बनवणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे तांदूळ घेतले आहेत एक वाटी आणि अर्धी अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, मसूर डाळ आणि इथे मी उडदाची डाळ आहे ना माझ्या लक्षात आलं नाही, पण नंतर मी उडदाची डाळ पण टाकलेली आहे. तर ह्या सगळ्या डाळी एका कोमट पाण्यामध्ये ना थोडा वेळ ठेवून द्यायच्या आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मग चांगलं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. 7 ते 8 तासानंतर हे मिक्सरला बारीक मीडियम असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे वाटून घेतलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहा पीठ कसं फुगलं आहे एकदम मस्त. तर ह्याने तुम्ही ना आप्पे बनवू शकता, नाही डोसा पण होतो, इडली पण बनवू शकता. तर इथे मी ना थोडंसं साईडला काढून घेणार आहे. तर मी सर्वप्रथम ना साधे आप्पे बनवून घेणार आहे. तर इथे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिक्स करायचं आहे आणि आता गॅसवर एक आप्पे पात्र ठेवून घ्यायचं. सगळीकडे तेल लावायचं आहे. आप्पे बनवताना थोडंसं तेल जास्त लागतं. तर मग इथे मी तेल घातलेलं आहे आणि सर्व बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता पीठ पण मस्त झालेलं आहे आपलं. तर इथे सर्व आप्पे मी टाकून घेतले आहे आणि त्यानंतर वरतून थोडंसं तेल घालायचं आहे, झाकण ठेवायचं आणि पुन्हा आहे ना झाकण काढून ते पलटी करून घ्यायचे आहेत आणि गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे. आप्पेपत्र थोडंसं पातळ असतं त्याच्यामुळे ते डागू शकतो, लागू शकते खाली. तर इथे आप्पे आपले सर्व पलटी करून घेतले आहेत. ते हे बघू शकता आप्प्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे आपले सगळे आप्पे बनवून घ्यायचे आहेत आणि हे बघू शकता मस्त झाले आप्पे. तुम्ही सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.